नमस्कार, आपण पाहत आहे M24 News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
मान्सून महाराष्ट्रात दाखल, रत्नागिरी सोलापुरात सलामी. इस्लामपूरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस, तर 3-4 दिवसात राज्य व्यापणार. मृग नक्षत्राला आज शुक्रवारपासून सुरुवात होत असली तरी नैऋत्य मान्सून आनंदसरी घेऊन गुरुवारीच महाराष्ट्रात दाखल झाला आहे. तळकोकण तसेच सोलापूर परिसरात या सरींनी सलामी दिली. मान्सूनच्या पुढील वाटचालीस पोषक वातावरण असून पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये पाऊस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा भाग व्यापेल, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. मान्सूनच्या पुढील प्रवासासाठी हवामान अनुकूल असून मागील 2 दिवसांपासून इस्लामपूरसह वाळवा, शिवपुरी, जकरायवाडीसोबत अनेक गावात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तर मागील आठवड्यापूर्वी झालेल्या वादळी पावसामुळे शेती मशागती पूर्ण झाल्याने पुढील 2 दिवसात पेरणीसाठी शेतकऱ्यांची धांदल सुरू होणार आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 News चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 News चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 News.